नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला आहे, अगदी टेम्परेचर खूप जास्ती आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण ताक, दही, koshimbir, मठ्ठा, मसाला ताक ह्याचा वापर खूप करतो. तर आज आपण असंच दोन प्रकारच्या कोशिंबिरी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहे. सर्वात आधी याची साल काढून घ्यायची आहे आणि जेवढं बारीक शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही चॉपरमध्ये देखील बारीक करू शकता, पण चॉपरमध्ये जर कांदा बारीक केला तर त्याला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे शक्यतोवर असंच चाकू किंवा विळीच्या साहाय्याने याला चिरून घ्यायचं आहे. तर मी आता याची साल काढून ठेवते आणि त्याच्यानंतर मग हा कांदा आपण चिरून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळपास सगळ्यांच्या घरामध्ये कांद्याची, टमाट्याची, कांदा टमाटा, काकडी, गाजर, मुळा, बीट, पालक सगळ्या ह्या भाज्यांची koshimbir केली जाते. तर कांदा असा साईडला साल काढून ठेवला आहे. आता मी घट्ट दही घेतलेलं आहे दोन चमचे आणि त्याच्यानंतर आपण याला असं फेटून घेणार आहोत, त्याच्यामुळे koshimbir छान दाटसर राहते. आणि शक्यतोवर घट्ट दह्याचा वापर कोशिंबिरीसाठी जर केला ती अजून टेस्टी लागते. आता थोड्या वेळ असा कांदा साईडला ठेवला ना की यातलं तिखट निघून जातं आणि डोळ्याला पाणी येत नाही, त्याच्यामुळे एक पाच मिनिट कांदा साल काढून असा साईडला ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याच पद्धतीने तो आता जेवढं शक्य होईल तेवढं बारीक चिरून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण कांदा आणि टोमॅटोची koshimbir बनवत आहोत आणि नंतर आपण दुसऱ्या प्रकारची koshimbir बनवणार आहोत. तर koshimbir ही खूप हेल्दी असते, मुलं भाज्या खायला कंटाळा करतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सॅलड खायला देखील कंटाळा करतो, तर कोशिंबिरीच्या साहाय्याने सॅलड पोटामध्ये जायला मदत होते. तर हे टेस्टी तर आहेच, पण त्याच्यासोबत हेल्दी रेसिपी देखील आहे. तर कांदा, दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आता ह्या फेटून घेतलेल्या दह्यामध्ये हे कांदे आपण टाकणार आहोत आणि लगेच करायची आणि लगेच खायची, कारण कांदा चिरून जर आपण खूप वेळ ठेवला तर त्याला वास यायला लागतो. आता कांदा याच्यात टाकून घेतलेला आहे. आता आपण टोमॅटो घेण्यात घेतलेले आहेत, दोन टोमॅटो चिरून आपण याच्यामध्ये घालणार आहोत. टोमॅटो देखील जेवढं शक्य होईल तेवढा बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे.
तर ही कांदा टमाट्याची koshimbir खूप छान लागते. वरण भात किंवा तोंडी लावण्यासाठी खिचडी, पुलाव, अगदी कशासोबतही तुम्ही ही koshimbir खाऊ शकता. तर ह्या पद्धतीने टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेले आहे. दोन टोमॅटो आपण घेतलेले आहेत. तर तुम्हाला किती क्वांटिटी आहे हवी आहे त्यानुसार प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे दोन छोटे कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बाकी साहित्य आपण याच्यात घालून घेणार आहोत, पण सर्वात आधी हे मिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे सर्वात आधी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर पिठी साखर घातलेली आहे जी लवकर विरघळते, थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे. आणि ही आहे जिऱ्याची पावडर. जिरं हे पोटाला थंडावा देतं, त्यामुळे भाजलेल्या जिऱ्याची पावडर कांदा टोमॅटोच्या कोशिंबिरीमध्ये नक्की टाका, तुम्हाला टेस्ट नक्की जाणवेल. खायला खूप मस्त लागतो. जिऱ्याचा फ्लेवर आला की ही अजून चवदार लागते. आणि हे सगळं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय घट्टसर अशी koshimbir झाली आणि याच्यावर आता जिरं मोहरीची फोडणी घातलेली आहे. आता दुसरी koshimbir बनवतोय ती आहे काकडी आणि टोमॅटो. काकडी किसून घेतलेली आहे आणि आता मी टोमॅटो बारीक चिरून घेते आहे. साधारणपणे मी एकच काकडी घेतलेली आहे मोठी. आणि आता टोमॅटो आपण ह्या पद्धतीने बारीक चिरून घेणार आहोत. काकडी टोमॅटोची koshimbir देखील खायला खूप छान लागते. किंवा अजून एक ऑप्शन, तुम्ही काकडी, टोमॅटो आणि कांदा सगळं एकत्र करून देखील koshimbir करू शकता, पण मी ह्या वेगळ्या वेगळ्या बनवते. आता परत दही छान फेटून घ्यायचं आहे. मी आधी चमच्याने घेतलं होतं, आता आपण ह्या बीटरच्या साहाय्याने घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि साखर घातल्यानंतर परत एकदा याला छान असं मस्त फेटून घ्यायचं आहे. होईल तोपर्यंत घरच्या दह्याचाच वापर करायचा. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही काळ्या मिठाचा वापर देखील करू शकता, पण अतिशय कमी साहित्यात होणारी झटपट होणारी koshimbir आपण बनवलेली आहे. आता किसलेली काकडी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर विळी असेल तर त्या विळीच्या साहाय्याने देखील काकडी तुम्ही बारीक चिरून किंवा असं चोंचून घेऊ शकतात. एक चोंचण्याची पद्धत देखील असते, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ती देखील माहीत असेल. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये थोडासा भाजलेल्या शेंगादाण्याचा कूट घालणार आहोत. हा देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे. दोन्हीही कोशिंबिरी आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. आता आपण तडका करून घेतोय. ह्याच्यात आपण घातलं आहे जिरं मोहरी आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता हिरवी मिरची छान तळून घ्यायची आहे आणि मग हा तडका किंवा ही फोडणी कोशिंबिरीला घालून घ्यायची आहे. आणि लास्ट आता बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर मस्त घालून घ्यायची आहे आणि परत याला छानपैकी मिक्स करायचं. तर ह्या दोनही कोशिंबिरी खाण्यासाठी तयार आहे. अगदी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. काहीच नसेल तर तुम्ही अगदी वाटीमध्ये घेऊन चमच्याच्या साहाय्याने नुसती देखील कोशिंबीर खाऊ शकता. एकदम भन्नाट लागते. तर उन्हाळा स्पेशल ह्या दोन्ही कोशिंबिरी तुम्ही नक्की बनवा. कशा वाटल्या ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.